सो आता हे थोडा वेळ झालेला आहे. जसे चाकू टाकून बघायचं की विहानला ना खूपच भूक लागलेली आहे. सो त्याला मी अगोदर देऊन घेते. छान लागतंय, म्हणजे स्नॅक्स टाईमला आपण हा ऑप्शन म्हणून एक देऊ शकतो. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी poonam, welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. आजचा लुक तुम्हाला थोडासा डिफरंट वाटत असेल, सांगते का ते. खास आम्ही मेकअप केलेला आहे. परवा जी काही तुळशीबागेतून मी ज्वेलरी आणलेली होती ती तुमच्यासोबत मी शेअर नव्हती केलेली, कारण यायला पण खूप लेट झाला होता. त्यानंतर मग जेवण ह्या त्या गोष्टीमध्ये खूप वेळ झाला आणि त्यानंतर मग त्या गोष्टी मग मी काढल्याच नाहीत, कारण एकदा विहान काढलं ना की तो ठेवत नाही, मग खूप सारा पसारा करतो. आणि सकाळी मग काय झालं नाही की त्या सगळं ठेवायचं होतं म्हणून मी थोडंसं काढलं होतं बाहेर, पण त्याच्यामध्ये एक लिपस्टिक ना तर विहाननं घेऊन पूर्ण डोक्यामध्ये आणि कपड्यांना वगैरे सगळं करून टाकला होता. मग तसंच ठेवून दिलं मी, म्हटलं तो झोपला काय झोपला ना की निवांत ह्या सगळ्या गोष्टी ठेवून नाही तर सगळ्याची वाट लावून टाकतो. बऱ्याचशा अशा लिपस्टिक त्याने माझ्या खूप खराब केलेल्या आहेत. आणि हा जो मी लावला आहे तो शेड दिसतो ना, 6 महिन्याच्या पूर्वी घेतला होता आणि आज ट्राय केला आहे, खूप छान वाटतं. म्हणजे कधी कधी असं वाटतं ना की आपल्याला त्या छान वाटत नाही म्हणून आपण ठेवून देतो, आणि मग ती खूप दिवसांनी काढून मग मी ती ट्राय केली ना तर खूप छान, म्हणजे खूप छान वाटतं. आणि मला वाटत होतं मी काय इतकी दिवस ती ठेवून दिली होती. तर इथं तुम्हाला दिसत असेल पाठीमागे खूप सारा पसारा करून ठेवलेला आहे, तोच मला आता सगळं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी जे काय लॉंग घंटन वगैरे घेतलं होतं तेही मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. म्हटलं चला तर शेअर करते. आणि जर तुम्हाला असे काही ब्लॉग बघायला आवडत असेल तसे मला कमेंट करून सांगा, तर मग मीही तेही तुमच्यासोबत शेअर करेन. सो चला तर मग बघू आपण. सो इथं बघू शकता हे एवढं सगळं मी इथं पसरून ठेवलेलं आहे, त्याचबरोबर खालती पण सगळं पसरून ठेवलं आहे. सो इथं एवढा सगळा मी हा पसारा घालून ठेवलेला आहे आणि विहान उठायच्या अगोदर हा मला सगळा पसारा आवरायचा नाही तर ह्याच्यात एकही वस्तू राहणार नाही हे मला माहिती आहे. सो टाईम न वेस्ट करता मी तुम्हाला दाखवते की मी फक्त परवा आणलेलं दाखवते आणि ह्याच्या अगोदर कधी कधी आणलेले आहेत त्या पण सगळे यामध्येच आहेत. कारण मी मोस्ट ऑफ एकच दुकान आहे जे तुळशीबागेतून, तिथूनच मी सगळे म्हणजे जे काही हातातले बँगल्स असतील किंवा गळ्यातला सेट असेल ते मी तिथूनच घेते. आणि खूप म्हणजे खूप छान आहेत. म्हणजे जवळजवळ माझ्या बहिणीच्या लग्नापासून ते माझ्या लग्नामध्ये पण मी तिथूनच बांगड्या वगैरे घेतल्या आणि त्याचा थोडा पण कलर किंवा काहीच नाही गेलं, तेव्हापासूनच्या तशाच्या तशाच आहेत. सो त्या मी तुम्हाला आत्ता दाखवते. सो हे लॉंग घंटन आहे जे की मी घेतलं होतं आणि खूप दिसायला खूप छान, म्हणजे खूप छान वाटतं हे. सो हे बघा, हे असं आहे, खूप छान आहे. म्हणजे मला बघितल्या बघितलं आवडलं आणि मस्त वाटतं. मी एकदा घालून दाखवते. आता हे साडीवर छान वाटतं, असं ड्रेसवर वगैरे नाही एवढं, पण तरी पण हे बघा खूप मस्त वाटतं. म्हणजे आता जेव्हा लग्न सराई आहे ना त्या टाईमला किंवा फंक्शनला असं थोडंसं लॉंगमध्ये घालायला ना खूप छान वाटतं. आणि माझ्याकडे हे असं नाही होतं, नॉर्मल सिम्पल होतं. आणि गोल्डचं पण काय माझं एवढं मोठं नाही आहे, छोटं एवढं एवढंच आहे. मग ते असं नॉर्मली आपण कोणतं पण गळ्यातलं घातलं, गळ्यातलं एखादं सेट, आणि ते थोडंसं जॉईंटसारखंच वाटत होतं. मग मला हे असं हवं होतं, मग मी घेतलेलं आहे. खरं सांगायचं तर खूप म्हणजे खूप छान वाटतं हे, मला खूप आवडलं बघितलं बघितलं. मी ऑनलाईन पण काही बघत होते पण मला ते ऑनलाईन नव्हते एवढे आवडत.
आता हा जो शर्ट आहे ना, तुम्ही हा बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी बघितला असेल आणि हा आत्ता घेतलेला नाही आहे, हा पूजेच्या लग्नामध्ये घेतलेला होता मी नऊवारी वगैरे घालण्यासाठी म्हणून. तर हा इतका छान वाटतो आणि मी पाडव्याच्या माझ्या फोटोमधून पण बघितला असेल. हा एक आणि अजून एक आहे ते दाखवते. एवढं दोनच घातलेलं त्या साडीवर, रेड आणि ग्रीन काठ होता साडीचा आणि एवढं सुंदर वाटत होतं ना, फोटोमध्ये खूप छान वाटत होतं. आणि हा लग्नामध्ये पूजानं घातलेला तिच्या नऊवारीवर आणि खूप छान वाटत होता आणि मस्त वाटतो. आणि याचा बिलकुलही म्हणजे आता जवळजवळ तिच्या लग्नाला 3 ते 4 वर्ष होत येत आहेत, तेव्हापासून बघा मी बऱ्याच टाईमला असं यूज केलेला आहे, पण थोडाही कलर वगैरे काहीच गेलेला नाही आणि खूप छान वाटतंय. म्हणजे अजूनही हे डिझाईन आपल्या ज्या आहेत ना त्या खूप मस्त वाटतात, जे काही ओल्ड ह्याच्यामध्ये आपण घालतो ना मस्त वाटतं. आणि त्यावरच मग कधी तर त्या दिवशी मग मी हे गळ्यातलं, आता हे तर तुम्ही बघितलं असेल, हे पण घेतलेलं, हे मला वाटतं खूप कमीमध्ये घेतलेलं, मी 50 की 100 रुपयाला घेतलेलं, मला आठवत नाही लास्ट टाईमला गेलेलं. पण त्या साडीवर हे पण एवढे छान वाटत होतं. नॉर्मली हे जे नॉर्मली मी डेली यूज करते ना हे मंगळसूत्र कसं काठपदरच्या साड्यावर आणि अशी काहीतरी ज्वेलरी घातली ना की उठून दिसत नाही, त्यामुळे मग मी हे घेतलेलं उठून दिसतं म्हणून. आणि त्या फोटोतून एवढं छान वाटत होतं ना, मस्त वाटत होतं. आणि त्या दिवशी मी काही पण मेकअप नव्हता केलेला तरी फोटो खूप म्हणजे खूप छान आलेले. फक्त ही आणि हे दोन्ही ज्वेलरी घातलं होतं तरी पण फोटो खूप म्हणजे खूप मस्त आलेले. तर हे दोन आहेत, तर भरपूर वर्ष झाली हे घेऊन, पण खूप छान टिकले आणि म्हणजे त्याचं मेन म्हणजे बिलकुल पण कलर वगैरे गेलेला नाही आहे. त्यानंतर हा एक सेट आहे, हा माझा नाही आहे, हा पूजाचा आहे, पण कधीतरी कोणत्या तरी फंक्शनला घालता घालता तो माझ्याकडेच राहिला आहे आणि माझा एक सेट तिच्याकडे आहे. सो हाही खूप छान वाटतो. ह्या रेड कलरची एक साडी होती, त्याच्यावर मी नेहमी ऑफिसचे काही फंक्शन असेल तर त्याच्यावर मी घालून जायची, खूप म्हणजे खूप मस्त वाटतो. आणि त्याच्यावरचं हे असं कानातलं आहे, दिसतंय का? <laughs> हे असं मस्त वाटतं हे कानातलं पण असं त्या म्हणजे वरचं तर खूप छान वाटतं हे पण कानातलं. हा एक सेट आहे, हा ब्लॅक कलरच्या साडीवर घातलेला आहे, एवढा सुंदर वाटत होता ना हा. मी मला वाटतंय माझी पहिली संक्रांत होती लग्नानंतरची आणि तेव्हा मी ब्लॅक कलरची साडी घातली होती, कारण ऑफिसमध्ये ना ब्लॅक कलर म्हणजे त्या दिवशी सगळ्यांनी ब्लॅक कलरची साडी वगैरे घालायचं होतं. मग त्याच्यावर माझ्याकडे काही ज्वेलरी नाही होती तेव्हा, म्हणून मग मी त्याच्यासाठी हा तुळशीबागेमध्ये तेव्हाची तेव्हा ऑफिसमधून ऑफिस सुटलं की तुळशीबागेमध्ये गेली होती आणि तेव्हा हा तुळशीबागमधून घेतला होता. हा पण खूप म्हणजे खूप छान दिसतो, मस्त वाटतं त्या साडीवर तरी खूप उठून आणि छान दिसायचा. सो हा एक खूप छान आहे माझ्याकडे. आणि हे एक कानातलं आहे, जी की माझ्याकडे आणखी एक ब्लॅक साडी आहे, त्या साडीवर मी असे फोटोशूट केलेला, आम्ही गावी गेलेलो, तर त्यामध्ये पण हे कानातलं खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. थोडीशी अशी वन साईडला वगैरे सोडून असे काढले होते फोटो, तर एकदम म्हणजे एकदम छान वाटत होतं. तर हे एक असं नॉर्मली ह्या ह्याच्यावर सूट होतं म्हणून. आणि घंटांचे एक जे आहे लॉंगमध्ये होतं, ते विहाननं ओढला आणि तुटलेलं आहे.
तर हे इथं असं फॅन्सीमध्ये थोडंसं होतं पण ते तुटलं आहे. इथं हे एक आहे, हे नॉर्मल कधीही आपण घालू शकतो कोणत्याही सिम्पल साडीवर वगैरे, हे छान वाटतं. आणि याच्यावरचे हे असे कानातले आहेत, हे कानातले खूप आवडतात मला, मोत्यांच्यासारखे असे मस्त वाटतात. आणि हे असं, आणि हा एक आहे पण हा हे नाही आहे, हा गोल्डचा आहे. जेव्हा मी जॉबला असताना मग थोडे थोडे पैसे साठवून मग मी हा त्याच्यातून केला होता. आणि <laughs> तर ही जॉबला असतानाची एक माझी आठवण आहे की थोडे थोडे पैसे काय साठवून होईनात, पण मी हा एक करून घेतला होता. सो हा पण खूप छान वाटतो. ओल्ड ओल्ड म्हणजे आता हे फॅशन आहे आत्ता, मस्त वाटतो हा एक. हे इथे काय याच्यामधले काही खडे पडलेले आहेत थोडेसे फॅन्सी साड्यांवर वगैरे घालायसाठी म्हणून मी घेतला होता. पण मग हे असं घेतलं ना की हा प्रॉब्लेम होतो. इथं बघा थोडेसे खडे वगैरे पडलेले आहेत आणि मग ते खडे वगैरे पडले की एवढं छान नाही वाटत मग ते. आणि आता कुठं पडलेत मला पण नाही माहीत. एकदा दोनदाच घातलेला मी हा सेट बड्डेच्या टायमिंगला वाटतं मला, आणि काहीतरी फंक्शन होता तेव्हा पार्टी वेअरसाठी खूप छान आहे. आणि त्याच्यामधलं हे क्यूटसं कानातलं आहे, हे पण छान आहे एकदम कानातलं मस्त आहे. सो इथं एक हा एक सेट आहे एवढे. आणि बाकीचे मला वाटते सगळे गावाकडे आहेत, कारण तिकडे गेल्यावर हे एवढं जाताना सगळं परत घेऊन जायचं, घेऊन यायचं, घेऊन नको वाटतं. आणि बऱ्यापैकी आमचे मग गावाकडे पण आहेत. त्यानंतर मग आणि ह्या ज्या काही हातातल्या माझ्या ह्या आहेत ना, ह्या मला वाटतं लग्नामध्ये घेतलेला, लग्नामध्ये ज्यामध्ये हिरवा जुडा घालतात ना त्याच्यामध्ये मध्ये घालण्यासाठी म्हणून मग ह्या घेतलेल्या. आणि तेव्हापासून एवढे छान आहेत ना, थोडाही कलर वगैरे गेलेला नाही, आहेत तशाच आहेत. म्हणजे मी डेली तर कधी यूज केला नाहीत, मध्ये मध्येच यूज केल्यात, पण आहेत तशाच आहेत. खूप छान वाटतात त्यांची डिझाईन, म्हणजे हिरव्या जी बांगड्या असतात ना त्याच्यामध्ये घातलं तर खूप मस्त म्हणजे छान वाटतात एकदम हे आपण. आणि हे परवाच विहाननं असं वरती टाकून याची दुसरी पेअर होती, म्हणजे कलर डिफरंट होता, ते फोडून टाकलेला आहे. सो त्यानंतर ह्या पण एक आहेत माझ्याकडे बांगड्यांचा सेट, म्हणजे एक एक कडा आहे. हे पण मी तुळशीबागेतूनच घेतलेलं. जवळजवळ मला वाटतं एक वर्ष 2 वर्ष झाले असेल, आत्ता नाही घेतलेलं, 2 वर्ष वगैरे झाले असेल, पण खूप छान आहे. आणि त्यानंतर आणि ह्या बांगड्यांचा सेट आहे जो की मी पूजाच्या लग्नामध्ये घेतलेला मला घालण्यासाठी म्हणून, आणि खूप छान वाटतो हा पण एक सेट. आणि ह्याचा पण बघा कलर बिलकुल पण गेलेला नाही आहे, बऱ्याच टाईमला मी हा यूज केलेला आहे आणि घातल्यावर तर एवढं छान वाटतो ना, हा मस्त वाटतो. मी आता घालून नाही दाखवत प्रत्येक, सो मस्त वाटतो हा पण एक असा. आणि हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घातला ना की अजून सुंदर वाटतो हा. सो इथे एक आहे हा.
आणि हे मला वाटतंय ना हे पूजाचं असावं माझ्याकडे, म्हणजे आमचं दोघींचं एकमेकांकडे होत जातं. आणि तुम्ही पण ॲग्री करत असाल बहिणी बहिणींचं, बहिणीचंच का, माझ्या बहिणीचं पण काहीतरी होतं आमच्याकडे गावी लास्ट टाईमला आमच्या 7 मंथ जे करायचं होतं ना तेव्हा त्यांनाही एवढा मेकअपचा शौक नाही आहे, पण तरी जे काय होतं ते त्यांनी पाठवून दिलेलं की तुम्ही हे 7 महिन्यामध्ये घाला म्हणून. सो कमरपट्टा वगैरे, आणि माझ्याकडे हो कमरपट्टा पण आहेत पण ते गावी आहेत, आता इथं तर एवढा काही याचा यूज होतच नाही. सो ते गावी आहेत. आणि हे पण एक आहे, हे मला वाटतं पूजाचं असेल, पूजा बघत असेल तर म्हणत असेल ताई माझं दाखवत आहे, <laughs> पण मी सांगत आहे की हे पूजाचं आहे म्हणून. सो पूजाचं आहे, केव्हा तरी फंक्शनमध्ये घातलं होत असेल, ते माझ्याकडेच राहिलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने आता आमचे विहान उठलेले आहेत. उठला. हे बघ, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर ना. अरे नाही नाही. आणि विहानला खूप मस्त भेटलेत हा. मी हे धुवून घातले होते आणि त्याला घातलेत, काल एक घातलेलं, आज एक घातले. छान आहे गरमीमध्ये कॉटनचं आणि एकदम असं गरम पण होत नाही त्याला. आता म्हटलं टी शर्ट थोडे कमीच घालते, हे असेच थोडं घालते, फक्त बाहेर जाताना तेवढं मग नॉर्मल टी शर्ट घालता येतं. आणि आता हे विहाननं बघितलं की काही खरं नाही, एकही ठेवणार नाही याच्यामधलं. काय हवं तुला सांग, घे तुला काय हवं ते. आणि त्यानंतर हे कानातले जे की मी लास्ट टाईमला खूप दिवसापासून असे शोधत होते आणि मला फायनली मी किंवा लास्ट टाईमला गेलेले तेव्हा मला भेटले, मग मी घेतले होते. I think 180 की 150 असं काहीतरी होती याची प्राईस. खूप छान वाटतात पण हे झुमके मस्त वाटतात. मी बऱ्याच टाईमला घातलेलं आहे हे, खूप छान म्हणजे छान वाटतात. सो विहान आता आपल्या तयारीला लागलेला आहे, उठला तर ते घेऊन बसलेला आहे. सो मी कितपर्यंत आलेले. त्यानंतर एक माझ्याकडे कानातलं आहे, हे पण खूप छान म्हणजे म्हणजे पार्टीवेअर साड्यांवर वगैरे खूप छान वाटतं. हे पण एक आहे झुमके. त्यानंतर इथं पण हे आपण एक झुमके, ते बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल तुम्ही. हे नॉर्मली मग मला घालायला खूप असे मोठे शक्यतो मी हे घालतच नाही, खूप टाळते. त्यानंतर हे इथे एक आहे तसे, हेही छान वाटतात खूप, म्हणजे असं थोडंसं वेगळं असं. आणि हे नॉर्मली हे झुमके आहेत. सो त्यानंतर इथं हे एक नथ पण घेतलेली मी पूजाच्या लग्नामध्येच घेतलेली, एकदाच वापरले असेल, एकदा किंवा दोनदा, पण खूप छान वाटते ही पण नथ.
पण त्याच्यासाठी तसा मेकअप करावा लागतो. आणि पूजाच्या लग्नामध्ये मी स्वतःच मेकअप केलेला, पण फोटो खूप छान आलेले माझे. सो असं जरुरी नाही की दरवेळेला आपण पार्लरवाले सांगून करायला पाहिजेत, आपण हे खूप छान करू शकतो. सो इथे ही एक आहे. त्यानंतर हे एक कानातलं आहे जे लास्टच्या लास्ट टाईम मी घेतलं होतं, पण याची दुसरी पेअर आता मला माहीत नाही. आणि हे नॉर्मल पण हे पण आहे, असंच आहे अजून, म्हणजे हे मी एकदाही घातलेलं नाही आहे. सो त्यानंतर हे इथं पण एक आहे तसे, म्हणजे खूप सारे आहेत पण मलाच माहीत नाही त्याच्या इथं तिथं तिथं कुठं कुठं <laughs> पडलेले आहे. जेवढे मला आत्ता सापडले, जेवढे ठेवायचे होते म्हणजे फेवरेट ते ते घेतलेले आहेत मी. आणि विहान तिकडं काहीतरी करतोय, हे पण खूप छान वाटतं. सो आणि अजून आहे तिथं आहेत सापडले. आणि हे पण मस्त वाटतं. सो त्यानंतर इथं हे झुमके आहेत, हे पण खूप छान वाटतात, सिम्पलवालेच आहेत पण. आणि त्यानंतर मग हे पण एक झुमके आहेत. हे मला वाटतं मी हे गावी घेतलेले, हे तुळशीबागेमधले नाही आहेत. काहीतरी फंक्शन होतं आणि मी काही घेऊन गेले नव्हती आणि तेव्हा मला झुमके हवे होते. सो त्याच्यासाठी म्हणून मग मी हे तिथं कोवाड आहे छोटंसं असं म्हणजे शॉप आहे, तिथून मग हे घेतलं होतं मी, पण ठीक आहे. सो त्यानंतर मग बाकी अजून आहेत कुठं कुठं बघावं लागतं. आणि एक आहे असं थोडंसं साडींवर वगैरे किंवा ड्रेसवर वगैरे पण घालायला खूप छान वाटतं. सो हे काही आत्ता थोडंसं जेवढं मला सापडलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि जर तुम्हाला असे काही ब्लॉग बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे साडीचे किंवा अजून काही असं वेगळं असेल तर मग मी तसे ब्लॉग करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सो आता हे मी सगळं आवरून ठेवते, नाहीतर विहान मग ह्याचं सगळं पूर्ण वाट लावेल. आता तो तसा शांत बसलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये ना बांगड्या वगैरे पण आहेत, बांगड्यांची सेट सगळ्यात तर हा माझा फेवरेट सेट आहे, जो की प्रत्येक काठपदर साडीवर जातो आणि याच्यामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या ना की मस्त वाटतो, पूर्ण हात भरून वाटतो, दुसऱ्या घालायची काही जरूरत पडत नाही. सो छान आहे ते असं. आणि आत्ता हे सगळं मी ठेवून देते. चला मग थोड्या वेळाने भेटूच आपण. तसंही आता विहानसाठी काहीतरी खायला करायचंच आहे मला. सो चला तर खूप झाला मेकअप आणि ह्या त्या गोष्टी. कारण का गेला होता मी ॲक्च्युली मला वाटतं मी तुम्हाला सांगितलंच नाही, कारण लास्ट टाईम नायकावरून थोडेसे मेकअपचे प्रोडक्ट मी मागवले होते आणि ते यूजच नव्हते केले. म्हणजे जसं की ही लिपस्टिकची शेड आहे, एवढी सुंदर वाटते आता लावल्यावर, आणि मी ती जवळजवळ 6 महिने झाले असेल तशीच ठेवली होती, यूजच नव्हती केली. सो म्हटलं चला ती ट्राय करून बघू. आता हे सगळं ठेवताना मला तेही दिसलं, त्याबरोबर कॉम्पॅक्ट पावडर होती आणि मग बरेचसं म्हणजे फाउंडेशन होतं. सो फाउंडेशन तर मी आता यूज नाही केलं आहे, कारण एवढ्या गरमीमध्ये परत ते घाम येऊन सगळं खराब होतो फेस म्हणून, त्यामुळे फक्त फाउंडेशन नाही यूज केलं. कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक वगैरे बघितलं ट्राय करून, पण खूप छान आहे. एवढे दिवस मी घेऊन उगाच ठेवली होती ते, असं झालं मला. तर मस्त वाटत होतं हे सगळं. आणि आता ह्या गोष्टीसाठी म्हणून मी मेकअप वगैरे काय करायला जात नाही, कारण तो जेव्हा झोपतो तेव्हा माझी कामं असतात आणि उठला तर आता त्याला खायसाठी बनवायचं आहे.
तर हे ratale आहे, धुवून वगैरे ठेवलं होतं. तर ह्याचे ना जसे आपण वांग्याचे काप बनवतो ना तसं सेम मी आता ह्याचे काप बनवणार आहे. आता थोडीशी लाईट लाईट भूक आहे त्याला, म्हणजे खाऊनच तो झोपला होता आणि आता थोडंसं स्नॅक टाईपमध्ये आपण म्हणू शकतो. तर त्या करून मग मी हे देणार आहे. तर अगोदर ह्याची ना सालं वगैरे काढून घेते मी. विहान ये इकडं बाळा, थोडंसं सालं काढून घेते याची. खाऊ करायचं ना तुला खाऊ. मग ह्याची थोडंसं सगळी सालं काढून थोडेसे आपण वांग्याचे वगैरे कसे गोल काप करून घेतो तसं अगोदर करून घेते मी. थांब विहान, खाऊ करायचं आहे ना तुला. असं थोडासा कॅमेरा वेगळ्या अँगलला ठेवला आहे तर माहीत नाही कसं दिसतं काय दिसतंय. सो तर हे बघा इथं असं सगळे सालं काढून घेतलेले आहेत. आता चला तर बघू. आता हे ratale आहे ना थोडंसं असं गोलसर असं कापून घेते, जसे आपण वांग्याचे किंवा बटाट्याचे वेपर्स वगैरे करण्यासाठी घेतो ना. खूप जाड नाही कापणार, नाही तर भाजायला वेळ लागतो. आणि विहान तिथं ना काहीतरी बडवत बसलेला आहे. तर हे पटकन असे काप करून घेते मी याचे. इथे झालेले आहेत हे काप करून. आता ह्या कापमध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, थोडंसं लाल तिखट टाकते, कारण विहान खातो, त्याला तिखटच आवडतं कोणतीही गोष्ट. गोड तर एवढं फारसं खायला बघत नाही, पण तिखट खूप आवडतं. त्यानंतर थोडीशी हळद टाकते आणि मी इथे थोडंसं आता थोडंसं त्याच्यासाठी म्हणून मी इथे धनेपूड आणि जिरेपूड टाकणार आहे. ऑप्शन आहे, आपण टाकू शकतो नाही टाकू शकतो. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं असं. ते थोडं ना 5 मिनटं मी साईडला ठेवून देते. सो आता जवळ हे 5 मिनटं मी असं ठेवून दिलं होतं त्याला. इथे थोडंसं म्हणजे 5 मिनटं ठेवल्यामुळे कसं थोडंसं तिखट मिठाला पाणी सुटतं. बा खाऊ करायचं आहे ते. त्यानंतर हा इथं हा रवा घेतलेला आहे आणि रव्यामध्ये छान असं डीप करायचं आणि हे शालो फ्राय करून घ्यायचं म्हणजे तव्यामध्ये. तर हे मी थोडंसं डीप करून ठेवते. तेल तापलेलं आहे तर इथं हे काप सगळे मी भाजून घेते असे. सो आता हे थोडा वेळ झालेला आहे. थोडंसं चाकू टाकून बघायचं की आतमध्ये हे होत आहे का. सो होत आहे. मी छान हे दोन्ही साईडनं ना खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे छान लागतं. सो आता हे बघा थोडंसं थंड झालं आणि दोन्ही बाजून असं खरपूस छान भाजून घ्यायचं. आणि आता विहानला ना खूपच भूक लागलेली आहे, सो त्याला मी अगोदर देऊन घेते. छान लागतंय, म्हणजे स्नॅक्स टाईमला आपण ऑप्शन म्हणून एक देऊ शकतो. सो पटकन होतं. आता तसं जर ratale उकडण्यासाठी ठेवली ना की खूप वेळ लागतो बघा. सो इथं बघा आले मी घेऊन, चल धर, हां चल बसा. काय झालं, का रडायला लागलं? चिमटलं का? बघू कुठं चिमटलं, कुठं चिमटलं, कुठं इथं. हे बघा विहानने सकाळी सगळं लिपस्टिक सगळं त्याच्या नकामध्ये गेलंय. काय बाळा कुठं चिमटलं बघू, फुक बरं, फुक बरं, हा फुक बरं. नाही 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 नाही, नौटंकी कमी करायची बाबू. हां हां खा. <laughs> छान आहे, थोडं थोडं खायचं. हा गरम आहे का बघ? तुझं तू खा. ड्रेस फक्त घाण करून घेऊ नको. हा सो recipe नक्की ट्राय करून बघा आणि जर ह्या अगोदर बघितलं तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या बाळाला आवडते की नाही आवडते. आणि बऱ्यापैकी मॉम्स म्हणजे करून बघत पण असतील, पण ज्यांनी नाही करून बघितलं असेल सो त्यांनी नक्की ट्राय करून बघा. आणि आता विहानला थोडंसं मी हे भरून घेते आणि आपण भेटू आता थोड्याच वेळामध्ये. आता इथं दोघे भावाभावांचा व्हिडिओ कॉल चालू आहे. दिवसातून असं बंद नसतो, दिवसभर यांचं चालूच असतं बघणं. <laughs> दादाला हाय करून दाखव जरा, काय करतोय दादा? हा काय करतोय बघ दादा जरा, काय करतोय दादा? अरे मोबाईल नाही पाडायचा. सो आता विहान थोडा वेळ बसलेला आहे इथं वही आणि काहीतरी घेऊन. छान त्यानं काप खाल्लं, बघत असाल तुम्ही तिथं प्लेट काही रिकामी नाही ठेवलेले आहे. त्याला खूप आवडतं आणि मला असं वाटतं ना की ते पूर्ण वाफवत ठेवायला खूप वेळ जातो, त्यामुळे हे कसं इझिली पटकन होऊन जातं. चला बघा बघत मी हे लवकर करूनही देते.
आणि तसं तर माहीत आहे आपल्याला ratale हेल्थसाठी किती चांगले आहेत ते. आणि आता थोडंसं किचनमध्ये थोडीशी भांडी येतात आहे, जे काही केलेलं त्याची ती पटकन आवरून घेते. आणि मी तिची भाजी आणली होती रात्री, ते खूप लेट झाला आणि मग त्यामुळे जवळजवळ विहान 12लाच झोपला असेल. मग त्यामुळे आम्ही काही ती रात्री कुठली नाही आणि सकाळपासून पण ह्या सगळ्या कामांमध्ये मला वेळच भेटला नाही. आणि तो झोपला होता तेव्हा मग मी हे ज्वेलरीचं थोडं काढलं, त्याच्या अगोदर फरशी हीच ती कामं झाली होती. आणि आता थोडंसं बघते राहिला तर मग मी ती भाजी वगैरे कुटून घेते आणि थोडीशी बाकीची काही कामं आहे ती करून घेते आणि मग आपण भेटूच थोड्या वेळामध्ये. सो फायनली आज हे आंबे घेऊन आलेले आहेत आणि विहान बसलेला आहे आंबे घेऊन. विहान, तुला आवडतात का रे मँगो? हां, आवडतात? मागच्या वर्षी खूप खात होता, ते ह्या वर्षी बघू काय करतोय. काय आहे ते? तगा तगा काय आहे ते?